सतरा मार्चला नागपुरात हिंसा भडकली आणि त्यानंतर जवळपास सात दिवस शहरात सेक्शन वन फोर्टी फोरच्या अंतर्गत कर्फ्यू लावण्यात आलेला होता आणि तो आता कर्फ्यू काल पूर्णतः हटविण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर जो एरिया सगळ्यात जास्त अफेक्टेड होता अर्थातच महाल एरिया, तुम्ही माझ्या मागे ठीक बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इथे स्टॅच्यू आहे आणि त्या परिसरामध्ये स्पेशल स्पेशली याच एरियामध्ये हिंसखोर आलेले होते. या रस्त्यावरून सी ए रोडवरून थेट या परिसरामध्ये आले. जवळपास सहाशे सातशे लोकांचा मॉब होता आणि त्यानंतर जे काही नागपूरनं चित्र बघितलं ते अतिशय भयान असं चित्र होतं. मात्र आज जर का आपण बघितलं तर कर्फ्यू हटविण्यात आलेला आहे आणि एरियातले जे काही दुकानं आहेत ते सगळे दुकानं जे आहेत ते आता सुरळीतपणे चालत आहेत, ओपन करण्यात आलेले आहे आणि जो बिझनेस गेल्या सात दिवसांपासून या हिंसामुळे ठप्प पडलेला होता तो आता सुरळीत चालतोय. आपल्यासोबत काही इथे आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. सात दिवस गेली तुमचं दुकान बंद होतं, स्थानिक आहात आपण इथले, गेली अनेक वर्षांपासून दुकानं तुमची चालू आहे. रमजानचा महिना आहे, सोबतच लग्न सोहळे सुद्धा आता अवघ्या काही दिवसात येणार. अशा वेळी तुमचं मी बघते की कार्डचं दुकान आहे पत्रिकांचं, बिझनेसचं किती नुकसान झालं? हा जो काही दंगा हिंसा झाल्या शहरात, कसं बघता याला?
हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ असतो, कारण आम्ही पत्रिकेवरती निर्भर असतो आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आत चैत्र महिन्यापासून लग्नाचा पिरियड सुरू होईल आणि ग्राहक आता तुम्ही बघाल आजूबाजूला आमचे सगळे ग्राहक आहेत आणि सगळ्यांना घाई आहे, कारण चौथ्या महिना म्हणजे एप्रिलचा महिना हा लग्नाची धामधूम आहे, प्रत्येकाला डिलिव्हरी हवी आहे आणि आता हे आठ दिवस महत्त्वाचे गेल्यामुळे आमच्याही मनात एक प्रकारे धाकधूक आहे, त्यांना वेळेवर देऊ शकू की नाही देऊ शकू, कारण कस्टमरलाही घाई आहे, परंतु कामाचं
अर्थातच हा एरिया अफेक्टेड होता.
खूप
कधी विचार केला होता अशा पद्धतीचं चित्र कधी नागपुरात बघ?
कधी आयुष्यात नाही विचार केला. इथलं अत्यंत चांगलं वातावरण, खूप म्हणजे मिळून मिसळून राहणारं सुंदर वातावरण, अशा प्रकारची काही घटना होईल याची बिलकुल कल्पना नाही आणि जे काही झालं ते अतिशय वाईट झालं.
तुमच्या अगदीच बाजूला मी बघते इथे अत्तरचं दुकान आहे, अगरबत्ती हे विकतायत, मला वाटतं हे मुस्लिम बांधवाचं दुकान आहे. तो भाईचारा आता राहणार काय काय?
नाही नाही, त्याच्यात एक पैशाचाही फरक पडणार नाही. ते आमचे म्हणजे मुस्लिम हिंदू हा विषय सोडा, त्यांचं लग्नच मुळी माझ्यासमोर झालं असं समजून चला की आमचीच एरियातली म्हणजे आमच्या जावयासारखे ते, त्यांच्यासोबत आणि आमच्यासोबत एक रुपयाचा फरक पडणार नाही, जसं आहे तसंच होईल आणि सगळं अतिशय सुंदर आणि चांगलं वातावरण राहील.
तर आपण बघितलं की वातावरण जे आहे ते अतिशय चांगलं राहणार आहे, जसं सुरळीत आधी चालत होतं तसंच वातावरण आता सुद्धा राहणार असं त्यांचं ठाम मत आहे. इथे अजून पण काही शॉप्स आहेत, दुकानं आहेत, त्यांच्याशी एकदा बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
स्पेसिफिकली या एरियामध्ये हिंदू प्लस मुस्लिम असं दोन्ही दोन्ही धर्माचे दुकानं आहेत. मात्र हिंसा झाली त्यानंतर सेक्शन वन फोर्टी फोरच्या अंतर्गत सगळे दुकाने बंद होती आणि आज सुरळीतपणे ही दुकाने चालत आहेत. इथे एक शॉप आहे, अगरबत्ती, अत्तर आणि सगळं आपल्याला बघायला मिळतंय. लंबे अरसे बाद, तकरीबन सात दिनों बाद दुकान पर आप बैठे हैं, वो दिन याद आता है, क्या भावना है आपकी, कैसा क्या कैसा क्या हुआ था? ये आपकी दुकान के सामने ये सब कुछ हो चुका था उस समय.
मैं उनके सामने क्या जो हुआ है वो तो पुलिस का सबको तो मालूम ही है, सब आपको तो पता ही है क्या है ना.
कैसे देखते हैं इस पूरे दंगा, इस पूरे हिंसा को आप?
नहीं होना चाहिए ना, सब खुशी का माहौल रहना है, मिलजुल के रहना है. nagpur तो ऐसा है, nagpur के अंदर में सभी भाईचारा ऐसा रहा है, समझे, मिलजुल के ईद मनाते, मिलजुल के दिवाली मनाते हैं, समझे, वो खुशी अलग ही रहती है, समझे.
जी जी
और वैसी ही एक दूसरे को लेकर चलना चाहिए, वो रहना चाहिए. बुरा से बुरा ही होता है, अच्छे से अच्छा ही होता है.
बिल्कुल.
<laughs>
नमाज अदा करने का समय है, ये रमज़ान का महीना है. सामने मैं ठीक देख पा रही हूँ मस्जिद है, बराबर. एक समय ऐसा था इस मस्जिद में चार सौ पाँच सौ की संख्या में लोग आते थे. कुछ दिनों पहले जब फ्राइडे जुम्मे का दिन था, उस दिन हार्डली चार या पांच लोगों ने, जो इस जो इस इलाके के स्थानिक लोग हैं, उन्होंने नमाज अदा की. ये कभी सोचा था रमजान महीने में ये दिन देखने मिलेगा?
हाँ हाँ, वो तो हमें अब इसके जब ऐसे माहौल रहे तो फिर खुद ही सभी लोग जो है, जैसे उदासी का माहौल रहता है तो फिर सभी लोग उससे डर ये रहते हैं जरा.
तो जिन जिन लोगों ने हिंसा फैलाई है उनके खिलाफ कड़ी कार्रवाई सरकार कर रही है,
जी जी जी, और ये ये होना चाहिए जैसा जो है उसके हिसाब से.
होना चाहिए, बिल्कुल. तर जिस तरह से जो लोग हैं जिन्होंने ये कारनामे किए, जिनके कारण शहर का नाम बदनाम हुआ, जिनके कारण शहर की जो शांति है वो भंग हो चुकी थी, उन पर कड़ी कार्रवाई होनी चाहिए, ऐसे इसके इस इलाके के जो स्थानिक लोग हैं उनका कहना है. हम देख सकते हैं, आम्ही आपण बघू शकतो की इथे या एरियामध्येच अक्षरशः हा मॉब आलेला होता पाचशे सहाशे लोकांचा, दंगे झाले होते आणि त्यानंतर वन फॉर्टी फोर सेक्शनच्या अंतर्गत हा संपूर्ण एरिया बंद होता. मात्र आज जीवन पुन्हा सुरळीत सुरू आहे. इथे अजून पण काही लोक आहेत, त्यांच्याशी पण एकदा संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करूयात, जाणून घेऊयात की त्यांच्या नेमका भावना काय आहेत त्या.
खरं तर इथले स्थानिक जे आहेत ते घाबरतायत, म्हणजे ऑन कॅमेरा बोलायला थोडं त्यांना थोडा त्रास होतोय, थोडा विचार करावा लागतोय. आत्ताच इथे कोणी बसलं होतं, मात्र ते माईक आणि कॅमेरा बघून लगेच आत गेले. मात्र अजून पण इथे काही लोक आहेत, त्यांच्याशी पण एकदा प्रयत्न करू आपण बोलण्याचा. काय सांगाल, सात दिवसानंतर तुम्ही आज तुमच्या दुकानात आलेला आहात, नुकसान झालं सात दिवसात?
नाही, नुकसान काही नाही झालं आमचं.
नाही झालं.
तर सहा दिवस दुकान बंद होती.
हम्म.
आता आम्हाला चांगला वाटून राहिला.
अच्छा.
बढिया दुकान उघडली.
हम्म.
पुष्कळ परेशानी झाली.
हम्म.
आता क- कोणाला सांग.
पोलीस प्रशासन कारवाई करतायत, ज्यांनी दंगे केले, व्हायला पाहिजे की नाही?
हा, पोलीस कारवाई पाहिजे, केलेली पाहिजे. पोलिसांना चांगला <clears throat> काम केला, त्याबद्दल चांगला आम्हाला वाटला.
पोलिसांनी चांगलं काम केलं आहे, म्हणजे जे दंगेखोर आहेत त्यांच्यावर कारवाई केली, चांगलं काम केलं आहे. अजून पण इथले काही स्थानिक आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. कृष्णा अगरबत्ती भंडार आप ही का है?
हम्म.
कितने समय से है चाचा आप यहाँ?
हमको यहाँ पे चालीस साल हो गए.
क्या नाम है आपका पूरा?
दीपक लखानी.
दीपक जी, मुझे एक बात बताइए, ये एरिया था, कर्फ्यू लगा हुआ था, दंगे हुए, इस तरह का माहौल आपने पहले कभी नहीं देखा.
हाँ हाँ. नहीं, कभी नहीं देखा.
जो माहौल इस समय देखा, क्या लगता है वो देखकर, क्यों हुआ ये सब?
हाँ, क्या मालूम मैडम, अब अपन क्या बता सकते हैं.
हम्म,
पहले नहीं, आज तक के मैं कभी ऐसा देखा नहीं कि ऐसा माहौल है, कभी भी नहीं देखा.
हम्म, हम्म, हम्म. जिन्होंने हिंसा फैलाई है उनके घरों पर बुलडोजर चल रहे हैं.
अब वो, वो तो उन, उनकी बात है गवर्नमेंट की, अपन तो कुछ नहीं कर सकते. अपने को तो कोई समझ, हम तो एक हफ्ते से आए ही नहीं, दु, दुकान ही नहीं देखा एक हफ्ते. क्या है?
नुकसान हुआ क्या?
नुकसान नुकसान नहीं हुआ, मेरा नहीं हुआ कुछ भी.
नुकसान नहीं
मैं काय को बोलूँ.
जी, पर सात दिन का नुकसान इसलिए हुआ क्योंकि आप बेच नहीं पाए अपना सामान.
मैं नहीं, बिजनेस ही नहीं हुआ ना.
जी, दुकान बंद था,
आठ दिन से बंद ही था दुकान. आज तक के, लेकिन ऐसा कभी नहीं हुआ.
कभी नहीं हुआ.
नहीं.
शांतिप्रिय शहर और खास तौर पर इलाका रहा है हमेशा.
हाँ हाँ.
बिलकुल. तो अ, अतिशय जवळच इथे आर एस एसचं मुख्यालय आहे. अगदीच जवळपास एक किलोमीटर अंतरावरती आर एस एसचं मुख्यालय आहे आणि अगदीच आर एस एसच्या मुख्यालयाजवळ हे संपूर्ण प्रकरण घडलं. समोर ठीक आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आहे, त्याच्या अगदीच जवळ खाली तिथे विश्व हिंदू परिषदने अ, सकाळी मोर्चा काढलेला होता, आंदोलन केलेली होती. औरंगजेबची प्रतिकात्मक जी कबर आहे ती जाळण्याचा प्रयत्न झालेला होता असा आरोप आहे. त्यानंतर जी काही हिंसा भडकली त्यांच्या विरोधात कारवाई करा अशी मागणी होती. स्पेसिफिकली मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टी या पार्टीकडून ही मागणी करण्यात आली. त्यांच्या त्यांचा जो मुख्य नेता होता फहीम खान याने प्रत्येकांना मेसेज स्प्रेड केले आणि त्यानंतर लोक एकत्रित आले आणि दंगा हिंसा भडकली, असा एकंदरीतच हा घटनाक्रम होता. अजून पण काही लोक आहेत, त्यांच्याशी एकदा बोलणार आहोत. निलेश अगरबत्ती, कितने समय से आप यहाँ पर?
मी जवळपास झाले मला म्हणजे पन्नास वर्ष झाले जवळपास.
हाँ, पन्नास वर्षांपासून आहात आपण तुम्ही इथे. कधीतरी विचार केला होता की असं कधी बघायला मिळेल, हा दिवस कधी येणार?
नाही ना, असं कधीच बघितलं नाही, कारण सर्व इथले मुसलमान मुस्लिम बंधू आणि हिंदू सर्वच एकत्रच सण होतात.
हा हा
पण हा जो प्रकार झाला हा पहिल्यांदाच झाला आहे.
पहिल्यांदाच झाला.
हां.
मला एक सांगा की तुमच्याच सारखी दुकानं इथे मुस्लिम बांधवांचे पण आहे, अगरबत्ती वगैरे सगळे, म्हणजे भाईचारा हा शब्द इथे शहरात वापरण्यात येतो प्रत्येक वेळी, कारण इथे एकत्र राहण्याचा ही जी प्रथा आहे शहराची ती कायम होती.
हो, सर्व. हो. हो.
मात्र ती फिलिंग आता येणार काय? ती तो जो
अं, नाही, तो म्हणजे कसं आहे माहिती का, आजपर्यंत जी भावना होती, पण काही लोक असे होते की ज्यांनी ही एवढा दंगा किंवा हे केले, म्हणजे असं अशा वृत्तीचे पण काही लोक आहे इथे. म्हणजे सर्वच असे असे राहतात असं नाही आहे, तर आम्ही पण सर्वांसोबत राहतो.
अर्थात
पण काही लोक असे होते की ते त्या प्र- प्रवृत्तीचे होते, त्यांनी दंगा केला, हे केलं, ते केलं, तोडफोड केली, गाड्या जळवल्या. हे सर्व प्रकारचं तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, काय घडलं काय नाही घडलं, असं आहे.
करेक्ट करेक्ट. आता ज्यांनी दंगा केला, ज्यांनी जाळपोळ केली, त्यांच्या घरावरती इथेच बुलडोझर चाललेला, फहीम खान जो मेन अक्युज्ड होता त्याच्या पण घरावरती बुलडोझर चालवून घर तोडण्यात आलं.
हो हो हो, बरोबर आहे. आता म्हणजे म्हणजे पोलीसवाल्यांनी मला सांगितलं.
ही ही कारवाई कशी वाटते?
अ, कारवाई आता ठीक आहे, आता तर त्यांना काहीतरी तर भेटलं पाहिजे, कारण त्यांनी नुकसान केलं तर लोकांचं मन त्या- त्यांना पण समजलं पाहिजे की कसं होते नुकसान. म्हणजे आज तुम्ही लोकांच्या गाड्या तोडून राहिले किंवा काही होऊन राहिले, आज आपल्यावर आपल्या आपल्यावर स्वतःवर आली मग कसं वाटते.
इथे आता काही दिवसानंतर ईद आहे,
हो.
नव म्हणजे रामाचं नवमी आहे, याच रस्त्यावरून ईदचे लोक पण जातात त्यावेळी, म्हणजे जो कार्यक्रम असतो रामनवमीच्या दिवशी इथनंच जी पालखी आहे ती निघते.
रामनवमी आहे. हो. ते पण लोक जाईल. हो, बरोबर.
काय वाटतं म्हणजे तो जो आधी नागपूरचा जे एक माहोल म्हणतो आपण नागपुरी शब्दात जो राहायचा, यंदा काय तुम्हाला सिच्युएशन वाटते?
हां, माहोल, हां. बरोबर. नाही, आता एवढे म्हणजे कारवाई केल्यानंतर तर असं वाटते की आता होणार नाही, कारण जे पोलिसांनी हे केलं आहे त्यावरून असं वाटतं की आता समोरचे दब अ, दबून जाईल किंवा अजून काही प्रयत्न करणार नाही, भीती राहणार, कारण काही ना काही तर प्र- म्हणजे पोलीसवाल्यांनी चांगलंच काम केलं आहे इथे.
म्हणजे भीती राहणार मनात अर्थातच. चांगलंच काम केलंय.
हां.
तर प्रत्येक नागपूरकरांचं हेच म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाने जे काही काम केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. जर का त्यावेळी पोलीस पोहोचली नसती, म्हणजे पोलिसांवर पण आपण बघितलं की दंगेखोरांनी दगडफेक केली, पोलिसांच्या गाड्या आणि सोबतच स्थानिक रहिवाशांच्या गाड्या तोडण्यात आला, त्यांच्या टू व्हीलर्स जाळण्यात आल्या आणि लाखोंचं नुकसान जे आहे ते झालेलं होतं. मात्र जर का वेळेवर पोलीस पोहोचलेले नसते तर कदाचित अजून मोठं नुकसान झालं असतं. आणि आता जी काही कारवाई होते आहे, जे हिंसेकरी होते, जे दंगेखोर होते, ज्यांनी ही ज्यांनी संपूर्ण प्रकरण घडवून आणलं, त्यांच्यावरती ज्या पद्धतीने कठोर कारवाई होते आहे त्यानंतर या लोकांच्या मनात भीती राहणार आणि अशा पद्धतीचा कुठलीच घटना, अनुचित घटना पुन्हा शहरात होणार नाही असं इथले स्थानिक जे आहेत त्यांचं मानणं आहे. सुरभी शिरपूरकर, Lokmat, Nagpur.